श्री स्वामी समर्थ मित्रांनो, दरवर्षी नवरात्राच्या दिवसात न चुकता तिरुपती मंदिराकडून महालक्ष्मी अंबाबाईला मानाचा शालू पाठवला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा शालू अंबाबाईला नेसवण्यात देखील येतो. तिरुपती मंदिराकडून अंबाबाईला विष्णू पत्नी म्हणून शालू पाठवण्याची ही परंपरा फार जुनी नाही. वर्षानुवर्ष चालत आलेली ही परंपरा आजही तशीच चालू आहे. तिरुपतीला जाणारे महालक्ष्मीच्या दर्शनाला आवर्जून येतात असंही बघण्यात येतं. बालाजी तोवर प्रसन्न होणार नाहीत जोवर त्यांची अर्धांगिनी महालक्ष्मी प्रसन्न होत नाही, अशी भाविकांची मान्यता देखील आहे. तिरुपती आणि बालाजी देवस्थानामधील या नात्याची एक कथा आहे. खरंच कोल्हापूरची महालक्ष्मी तिरुपतीचे बालाजी यांची पत्नी आहे का? मग दरवर्षी नित्यनेमाने तिरुपतीकडून येणारा शालू, यामुळे अनेक भक्तांच्या मनात अनेक प्रश्न उत्पन्न झाले आणि त्यांच्यावर त्यांनी शोधाचं काम सुरू केलं. त्यावेळी त्यांनी असा निष्कर्ष काढला आणि मंदिर समितीवर आरोप लावले. 2015 साली भक्तांनी मंदिर समितीवर आरोप लावले. कोल्हापूरची अंबाबाई ही लक्ष्मी नसून अंबाबाई म्हणजेच पार्वतीचं रूप आहे असं त्यांनी सांगितलं. अंबाबाई या नावाची उत्पत्ती जगदंबा या नावाने झाली. जसे देवाला परब्रह्म किंवा जगतपिता असे नाव आहे, तसेच देवीलाही जगंत अंबा म्हणजेच जगदंबा असं म्हणतात. परंतु काळानुसार जगद हा शब्द काळाच्या ओघात नाहीसा झाला आणि अंबा हा शब्द राहिला. त्या शब्दाला बाई हा शब्द मिळाला आणि अंबाबाई हा शब्द प्रसिद्ध झाला. महालक्ष्मी नावाचा अर्थ असा होतो की या शब्दामध्ये अर्थ सकल, अनादी आणि सकल जनांची स्वामिनी असा आहे. तसेच सर्व देव देवांमध्ये महादेव एकमेव सर्वश्रेष्ठ आहेत. अगदी त्याचप्रमाणे सर्व लक्ष्मीगणांमध्ये महालक्ष्मी ही सर्वश्रेष्ठ आहे. देवीच्या नावाचा अर्थ जगाची माता असं होतो, त्यामुळे देवीला ब्रह्मांडाची निर्मिती असंही म्हणतात. कोल्हापूरची महालक्ष्मी खरंच विष्णूंची पत्नी आहे का? तर कोल्हापूर हे महालक्ष्मीचं मंदिर आहे, तर विष्णू पत्नीचे नाव श्रीलक्ष्मी आहे. त्यामागील कथा अशी आहे की भृगु ऋषी हे देवतांची परीक्षा घेण्यासाठी देवलोकात गेले. जेव्हा महादेव आणि ब्रह्मदेवाला शाप दिल्यानंतर भृगु ऋषी हे वैकुंठात गेले, तेव्हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी दोघेही संवादात मग्न होते. त्यांनी भृगु ऋषींकडे लक्षच दिले नाही. त्यामुळे भृगु ऋषी एवढे संतापले, त्यांचा राग अनावर होऊ लागला. त्यामुळे रागाच्या भरात भृगु ऋषीने काहीच विचार न करता एका क्षणात विष्णूच्या छातीवर लात मारली. प्रहाराने सावध झालेल्या विष्णूने त्रास झालेल्या भृगु ऋषींची माफी मागितली. तो जगतपिता कमलनयन कमलाज लक्ष्मीवल्लभ विश्वाची उत्पत्ती करणारा तो दशावतारी नारायण विश्वरक्षक दयाळू कृपाळू विष्णू जराही न रागवता भृगु ऋषींना म्हणाले, छातीला लात मारल्यामुळे तुमच्या पायाला त्रास झाला असेल, म्हणून श्री विष्णूने भृगु ऋषींचे पाय धुतले व त्यांची सेवा केली. गुरुजींचा क्रोध शांत झाला. श्री विष्णू जगात सर्वोत्तम आहेत असे त्यांनी पृथ्वीवर सांगितले. छातीवर लात मारणाऱ्या भृगु ऋषींची विष्णूने सेवा केली म्हणून त्यांच्यावर नाराज होऊन श्रीलक्ष्मीने वैकुंठ सोडले आणि त्या करवीर आल्या. कोल्हापुरात असलेली महालक्ष्मी ही आदिमाया आहे, तर तिच्यापासून तयार झाली ही श्रीलक्ष्मी तिची मुलगी आहे. त्यामुळे श्री विष्णू हे महालक्ष्मीचे जावई ठरतात. तर सर्व देवतांची निर्मिती ही महालक्ष्मीपासूनच झालेली आहे. त्यामुळे व्यंकटेश हे महालक्ष्मीचे पुत्र ठरतात. तसेच श्रीलक्ष्मी या पतीवर रागावून कोल्हापुरात स्वतःच्या आईकडे म्हणजेच माहेरी आल्या होत्या असे आहे. तर मग दरवर्षी नित्यनियमाने तिरुपती मंदिराकडून कोल्हापूरच्या अंबाबाईला शालू का पाठवला जातो? 1983 साली तिरुपती मंदिराने अंबाबाईला शालू पाठवण्यास सुरुवात केली. हळूहळू अनौपचारिक पद्धतीने ही परंपरा सुरू झाली. 1997 साली अंबाबाईला पाठवण्यात येणाऱ्या शालूच्या दर्जावरून तक्रार करण्यात आली. जे अंबाबाईचे पुजारी होते त्यांना शालूबद्दल तक्रार करायची होती, कारण बालाजीकडून पाठवलेला शालू फारसा चांगला नव्हता. त्यांचं म्हणणं असं होतं की तो शालू हलक्या दर्जाचा आहे. म्हणून मग कांची काम कोटींचे शंकराचार्य देवेंद्र भारती यांनी तिरुपती देवस्थान ट्रस्टला पत्रे लिहिले होते की तिरुपती मंदिराकडून येणारा शालू हा हलका दर्जाचा असून त्यात सुधारणा करण्यात यावी. आणि त्यांनी नंतर असेही लिहिले की देवीला नेसवण्यासाठी शालू कसा असावा, रेशमी जरीचा, तसेच शालू अतिशय उत्तम पद्धतीचा, देवीला शोभेल असा असावा. अंबाबाईला दरवर्षी शालू पाठवण्याची परंपरा सुरू झाली, ती आजपर्यंत चालू आहे. जे लोक तिरुपतीला बालाजीच्या दर्शनाला जातात ते कोल्हापूरच्या देवी दर्शनाला येतातच. तिरुपती मंदिराकडून कोल्हापूरच्या अंबाबाईला शालू का पाठवला जातो? दरवर्षी येणारा शालू तिरुपतीची पत्नी या नात्यानं स्वीकारला जायचा, त्यामुळे अंबाबाई भक्त मंडळाच्या भावना दुखावल्या जायच्या. वास्तविक अंबाबाई ही तिरुपतीची आई मानली जाते, पण पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या चुकीच्या पायडांमुळं हा वाद निर्माण झाला. पण आता पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं आपली चूक सुधारत तिरुमला देवस्थानाकडून आलेला शालू इतर भाविकांप्रमाणे स्वीकारून त्यांची पावती तिरुमला देवस्थानाला दिली आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय श्री दुर्गा माता, जय श्री महालक्ष्मी माता, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.